गेले का हे बाय पैसे गेले घेऊन.
ना
काय
काय झालंय?
पीठ लागले, भाकरी करत होती ते आहे ना पिलू. अगं थांब किती दे, मग मी फटका देईन मोबाईल हलवला की. आता लगेच निघते का दिंडी? जेवायचं आणि लगेच निघायचं. यायचं का आपण जाऊ दिंडीत?
चला सोडवायला जाऊ.
चल सोडवाय कुठपर्यंत
पेट्रोल पंप पर्यंत जाऊ.
चालत का?
हा, जायचं का आपण दीदी?
ही आता तिची आजी आली घरी, तिला तिथं घरीच ठेवणार आहे आता.
आजी आली बाई, काल आली काल.
आली असेल घरी आता.
चला.
बसायचं आहे, बसू दे केलं पण बस. आपलं काय लय रामतात्या बी जाणार आहे का?
जाऊ का मी त्याच्यात म्हणाय ज्ञानोबा म्हणू का काय?
हे लयच जेवायला गो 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 अगो गो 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 तो बघ पदार्थ.
म्हणू का माईक मध्ये जा ज्ञान लय हाय गुलाबजाम.
ये इकडं बसा तुम्ही, जा मी येते, मी व्हिडिओ घेते ना. जा बसा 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 जा जा. ए काय करताय?
अय भैया.
सानू इकडे.
बालुशाही
बालुशाही नाही ती. बसू इथंच आपण. बर चल बस. <laughs> दीदी.